जिथे वयाचं बंधन नाही, तिथे स्वप्नांना मर्यादा नसतात. ऐंशी वर्षाची एक मराठमोळी आजी आणि तिचं युट्यूबवरचं स्वप्न, ही आहे आपल्या आजीची भन्नाट आणि प्रेरणादायक गोष्ट. पुण्यात राहणाऱ्या शुभांगी नाडगौडे म्हणजेच आपली आजी. पिढ्यानपिढ्या स्वयंपाकाच्या गोष्टी, पारंपरिक रेसिपीज त्या त्यांच्या मनावर खोलवर रुतल्या होत्या. पण त्या गोष्टी जगासमोर कधीच आल्या नव्हत्या. कोरोनाचा काळ आला आणि सगळं जग थांबलं. पण आजीच्या मनात एक विचार सुरू झाला, आपण जे शिकलंय ते जगाशी शेअर का करू नये? नातवाने त्यांना युट्यूबचा सल्ला दिला. सुरुवात झाली एक छोटा व्हिडिओ शूट करून. साधा मोबाईल कॅमेरा, घरचं किचन आणि आजींचा बोलका चेहरा. एका पाठोपाठ एक रेसिपी, एक एक व्हिडिओ आणि लोकांचं प्रेम वाढत गेलं. लोकांना त्यांचा अंदाज, सहजपणा आणि पारंपरिक चव हवी हवीशी वाटू लागली. आज त्यांच्या चॅनलचं नाव आहे आपली आजी आणि सबस्क्रायबर्स आहेत one point eighty two million. आपली आजी यूट्यूबवरून कमाई कशी करते हे आपण जाणून घेऊ. सर्वात पहिले यूट्यूब पार्टनर प्रोग्राम. आजींनी जेव्हा एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच तास पूर्ण केले, तेव्हा त्यांच्या चॅनल यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये गेलं. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओवर येणाऱ्या ॲड्सवरून त्यांना पैसे मिळू लागले. उदाहरणार्थ, जर व्हिडिओवर लाखभर व्ह्यूज आले तर त्यावरून तीन हजार ते दहा हजारापर्यंत कमाई होऊ शकते. स्पॉन्सरशिप आणि ब्रँड डील्स. आज आपली आजी एक ओळखीचा ब्रँड बनला आहे. खाद्यपदार्थ कंपन्या, मसाले ब्रँड्स किंवा स्वयंपाकाचे साहित्य विकणाऱ्या कंपन्या त्यांच्याशी कोलॅबरेशन करतात. त्यांना उत्पादन दाखवायचं असतं आणि त्याबद्दल त्यांना पैसे दिले जातात, काहीशे रुपये ते काही हजार रुपयापर्यंत. Future earning potential. आज त्यांच्या लोकप्रियतेमुळे ते ऑनलाईन कोर्सेस, कुकिंग वर्कशॉप किंवा स्वतःचा ब्रँड जसं की मसाले, रेसिपी बुक्स सुरू करू शकतात. त्यातून लाखोंची कमाई शक्य आहे आणि ही सुरुवात त्यांनी ऐंशीव्या वर्षी केली आहे. शुभांगी आजी म्हणतात, मी कधी मोबाईल नेट वापरला नव्हता, पण स्वयंपाक आणि प्रेम याचं तंत्र मला माहीत होतं आणि तेच मी लोकांपर्यंत पोहोचवलं. आज लाखो लोक त्यांना आपली आजी म्हणतात, कारण ते घरचं प्रेम आणि आठवणी आपल्या थाळीत आणून देतात. तुमच्याकडेही अशी कला असेल, पारंपरिक रेसिपी, चित्रकला, शिवणकाम किंवा काहीही, तर आपली आजीसारखी सुरुवात करा. मोबाईल हातात घ्या आणि जगाशी तुमचं ज्ञान शेअर करा. कदाचित पुढचा यूट्यूब स्टार तुमच्यातच असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.